येणारी महापालिकेची निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू महाविकास आघाडीच्या संदर्भात निर्णय घेणे अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार सुद्धा पक्ष आहे पण महायुतीतल्या कुठल्याही पक्षाबरोबर आमची छुभी किंवा उघड युती किंवा महाआघाडी होणार नाही आमच्याकडे सुद्धा इनकमिंग कसंच सुरू होतंय हे आणि तुझे म्हणा आणि आपली बैठक लागली आहे हा म्हणला चार पाच लोकांपेक्षा जास्त येणार नाहीत आणि कमीत कमी पंचवीस एक लोक आमच्याकडे येत अर्थात ते येत असताना आमच्या कार्यकर्त्यावरती अन्याय अन्याय होत देणार नाही आम्हाला बाहेरून नवरे आणण्याची गरज नाही आमच्याकडे स्वतःचे मनसेच काय करायचं म्हणजे राष्ट्रवादीसाठी काय निर्णय होणार आहेत तुम्ही काय मोठा निर्णय घेणार आहात आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसवाडी शिवसेंद्रजी पवार पक्षाची मासिक कार्यकारिणी आहे आजच पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची आरक्षण सोडत संपन्न झालेली आहे आता तर चांगल्या पद्धतीने आरक्षण पद्धत सोडत झाली त्याच्यामुळे पार्टी या ठिकाणी निश्चित पुणे महानगरपालिकेमध्ये दमदार कमबॅक करण्याबद्दल माझ्या मनात शंका नाही पण आजचा आमचा जो बैठकीचा मुख्य विषय जो आहे त्याच्यामध्ये आमचे सर्व ज्येष्ठ नेते निधमान्य अंकुश अंकुशान काकडे आहेत सर्व सन्मान्य सर सहकार्य आहेत आमचे आमदार बापूसाहेब पटार आहेत आमचा निर्णय क्लिअर आहे राज्यामध्ये आता जे काय आता सध्या मागच्या दोन तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या छोट्या मोठ्या बातम्या येतात की ज्याच्यामध्ये नगरपालिकांमध्ये वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या भिन्न विचाराचे पक्ष एकत्रित येतात तो त्या त्या भागापुरता विषय मर्यादा असेल कारण की काही ठिकाणी त्या नगरपालिकेचा अस्तित्व हे काय मर्यादित आहे पण पुणे शहराच्या संदर्भात असा निर्णय होणार नाही पुणे शहरामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये आम्ही मागच्या काळामध्ये संघर्ष केलेला आहे त्याच्यामुळे या शहरामध्ये येणारी महापालिकेची निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू महाविकास आघाडीच्या संदर्भात निर्णय घेणार अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार सुद्धा पक्ष आहे पण महायुतीतल्या कुठल्याही पक्षाबरोबर आमची क्षुभी किंवा उघड युती किंवा महाआघाडी होणार नाही हे आ, स्पष्ट करणारी आजची कार्यकारिणी आहे आणि हे आम्ही जाहीर पुणेकरांना सांगू इच्छितो की येणारी निवडणूक आम्ही महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाबरोबर त्याला बरोबर घेऊनच लढू म्हणजे कोल्हापूरमध्ये जे झालं दादा दोन राष्ट्रवादी कुठल्याही पक्षाबरोबर आमची उघड किंवा छुपी कुठल्याही प्रकारची युती होणार नाही पुण्याने माहितीमुळे काय काय गमावलंय हो हाच आमचा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीतला मुद्दा असल्यामुळं कुठल्याही नका माहितीतल्या त्यांच्या कुठल्याही नका एकत्र पक्षाबरोबर अशा प्रकारचा युती किंवा आघाडी करण्याचा आमचा विचार नाही काय बदल का आज आमची कार्यकारिणीमध्ये इच्छुक उमेदवारांसहित या नका संदर्भात आम्ही अधिकृत घोषणा करत आहोत त्याच्यामुळे या निर्णयामध्ये कुठेही मी सगळ्या सिनियर लिडरशी सुद्धा बोललेलं आहे अर्थात हा या सगळ्या गोष्टीचा अंतिम अधिकार आदरणीय पवारसाहेबांना आहे पण हे होत असताना आदरणीय पवारसाहेबांनी इथं सगळेच आमचे जे सिनियर आहेत यांना या, या शहराचा निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे त्याच्यामुळं खात्री आहे की आम्ही महाविकास आघाडीत लढू त्या ठिकाणी कुठेही पुणेकरांना महायुतीतल्यान का पक्षाबरोबर आमची कुठेतरी का आतली किंवा बाहेरची उघड किंवा छुपी युती आहे किंवा आघाडी आहे असं चित्र दिसणार नाही हा आमचा पुणेकरांना शब्द आहे महायुती म्हणून सांगताय पण राष्ट्रवादी काँग्रेस सोबत लढण्याची वेळ आली तर महायुती करायची वेळ आली तर हे बघा सन्मान्य अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष महायुतीतला एक घटक पक्ष आहे त्याच्यामुळं महायुतीच्या महायुतीमधल्या महा कुठल्याच पक्षावर जाण्याचा आमचा बिलकुल मानस नाही कालही नाही आजही नाही उद्या सुद्धा नसेल आम्ही निश्चित या राज्यातला एक पुरोगामी पक्ष म्हणून या शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणूनच लढू आणि त्याच्या त्याच्याही नंतरचा निर्णय आदरणीय पवार साहेबच असेल पण आदरणीय पवार साहेब हे hey, याच विचाराच्या असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्रजी पवार पक्षाचं जे ओरिजिनल वृद्धवाक्य आहे किंवा एकूणच जी आमची नायका विचारधारा आहे ती विचारधारा कायम राहील महाविकास आघाडी म्हणून काय बैठका घेतल्या आहेत होईल असं असं की मुंबईतला जो निर्णय आहे इथं मात्र काँग्रेस बरोबर एक शिवसेना उद्धव साहेबांच्या पक्षावर एक बैठक संपन्न झालेली आहे आणि ती बैठक आता आरक्षणावर अवलंबून होत्या आज संपन्न झाल्यामुळे येत्या दहा पंधरा दिवसामध्ये त्या बैठका सुद्धा पूर्ण होऊन आम्ही निवडणुकीकडे एकत्रित्या जाण्यासाठी सज्ज असतो राज मनसेच्या संदर्भात निर्णय हा एकतर आदरणीय पवारसाहेब काय डिसिजन देतात याच्यावर डिपेंड राहील आणि सेकंड थिंग पुण्यामध्ये जो आमचा बट नॅचरल का जो काय नैसर्गिक का सा, आमचा सविचारी पक्ष आहे काँग्रेसला विचारत घेऊनच त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल एकच आहे एक तुम्ही कोल्हापूरचा उल्लेख केला पण कोल्हापूरमध्ये सुद्धा दोन्ही काँग्रेसची आघाडी झालेली नाही एका चंद एका फक्त चंदगड तालुक्या त्या ठिकाणी ती चर्चा झाली आहे आणि ती हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे आजच माझं त्या ठिकाणी असलेल्या आमच्या जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व्ही व्ही पाटील यांच्याशी बोलणं झालं ते म्हणले अशा प्रकारची दोन्ही राष्ट्रवादीची कुठे युती आघाडी झाली अशी त्यांना माहिती नाही ते म्हणले आम्ही स्वतःच्या जीवावरती स्वबळावरती निवडणूक लढवणार आहोत अर्थात काँग्रेसबरोबर आणि शिवसेनेबरोबर आपली नैसर्गिक आघाडी आहे ती आघाडी आम्ही टिकवणार आहोत पण बाकी कुठे चर्चा नाही पुण्यामध्ये देखील या दोन राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत अशा प्रकारची आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेही चर्चा नाही इतर पक्षामध्ये काय चर्चा चालू असेल तर त्याची आम्हाला माहिती नाही अध्यक्षांनी सांगितले त्याप्रमाणे आमच्या तीन पक्षांच्या बैठकात तीन बैठका झालेल्या आहेत अंतिम बैठक आता नजीकच्या काळामध्ये होईल आणि आम्ही पूर्ण गेली तेवीस सालापासून आम्ही वेगळे झाल्यापासून आम्ही आमचं स्वतःचं अस्तित्व महाविकास आघाडीमधून सुद्धा वेगळं ठेवलेलं आहे त्यामुळे आमची सर्व तयारी झालेली आहे आमचे निवडणुकीचे फॉर्म देखील आज या ठिकाणी सगळे तयार आहे आणि पुणे शहरातल्या सगळ्या प्रभागामध्ये आम्हाला चांगले उमेदवार मिळणार आहे ज्या ठिकाणी ज्या पक्षाची ताकद बरी आहे आमच्या आघाडीमध्ये त्यांना आम्ही त्या ठिकाणी एकत्र बसून समन्वय प्रश्न आघाडीमध्ये कुठेही वादाव होईल असं नाही आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढू आणि गेल्या पाच वर्षामध्ये ज्यांनी मा पुणे महानगरपालिकेचा कारभार बट्टमोळ केला त्यांच्या वा पापाच्या वाट्यामध्ये आम्ही कशाला जाऊ त्यामुळे कुठं नाही आणि पुणेकर देखील अतिशय सुज्ञ आहेत गेल्या प्रशासकाचा कारभार असेल तो प्रशासकाचा कारभार नावाला होता पण पडद्या आडून मात्र सगळं भारतीय जनता पक्षाचे नेते त्या ठिकाणी ने तो कारभार करत होते आज पुणे शहरातली रस्त्याची अवस्था काय वाहतुकीची अवस्था काय महानगरपालिकेत मधला भ्रष्टाचार काय हे सगळं पुणेकरांनी पाहिले त्यामुळे आता त्या पुणेकरच त्यांना नाकारतील आणि कोणाला सत्यर्थी आणणार आहे हे तुम्हाला निवडणुकीचा निकाल तर निश्चित पाहायला मिळेल मुंबईत भाजप आणि शिवसेने आपली परवाच परवाच तुला मी नाश्ता देत असताना चर्चा झाली एक, बास, एक, बास, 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 एक चार पाच दिवस वाट बघा आमच्याकडे सुद्धा इन्कमिंग कसं सुरू होतंय हे आणि तुझे म्हणा आणि आपली बळी पहिज लागलीय हा म्हणला चार पाच लोकांपेक्षा जास्त येणार नाहीत अरे कमीत कमी पंचवीस एक लोक आमच्याकडे येतील अर्थात ते येत असताना आमच्या कार्यकर्त्यावरती अन्याय होऊ देणार नाही कोणी येते म्हणून आम्ही ज्याला म्हणून बस हा नवीन आलेला आहे आम्हाला बाहेरून नवरे आणण्याची गरज नाही आमच्याकडे स्वतःचे मनसेच काय करायचं मनसेच्या बाबतीमध्ये राज्य पातळीवरती जो निर्णय होईल आणि आमचे श्रेष्ठी जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही वागू ठीक पण एकच आहे दोन हजार सव्वीस ला तुम्हाला चांगला महापौर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष <laughs> शरद चंद्र पवार देईल एवढा निश्चित सांगतो ठीक आहे धन्यवाद थँक्यू <laughs>